नमस्कार, मी DD Bansode आणि आपण पाहत आहात Sakriynews. खरं तर शिक्षण असेल, आरोग्य असेल आणि संरक्षण असेल, हे तीन प्रमुख जे पिलर आहेत त्याच्यावरच देशाचं भवितव्य अवलंबून असतं. देशातील नागरिकांचं आरोग्य जर व्यवस्थित राहिलं तर त्यांच्यामधील जी काही कार्यकुशलता आहे किंवा जे काही आपले कर्तव्य पार पाडण्याची मानसिकता आहे ती व्यवस्थित राहते. आणि म्हणून आरोग्य विभागाचं जे काही साधनसामुग्री आहे, मनुष्यबळ आहे, ते अगदी पाहिजे तेवढं म्हणजेच पुरेसं असलं पाहिजे. त्याचबरोबर शिक्षण, देशाची भावी पिढी घडवण्यासाठी ज्या ठिकाणी बालकं जातात आणि तिथं ज्ञानार्जन करतात, तिथंही त्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी ज्या काही साधनसामुग्रीची आवश्यकता असते आणि शिक्षकांची अर्थातच मनुष्यबळांची जी आवश्यकता असते ती त्यांना योग्य मिळाली पाहिजे, तरच त्यांना व्यवस्थित शिक्षणही दिलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं, या तीन गोष्टी जशा महत्त्वाच्या आहेत त्याच्यामध्ये अग्रभागी असणारं संरक्षण, भीतीमुक्त अशा प्रकारचे नागरिक प्रत्येक देशामध्ये असायला हवेत. अन्यायाला कुठंतरी तात्काळ वाचा फुटावी यासाठी काही जे संरक्षण करणारे घटक आहेत ते अगदी वेळेवर त्यांना ती मिळाले पाहिजेत किंवा तिथं आपली फिर्याद असेल, आपली दाद जर मागितली तर न्याय तात्काळ मिळाला पाहिजे. आणि म्हणून भीतीमुक्त अशा प्रकारचं जर राहायचं असेल तर संरक्षण क्षेत्राचं जे काही रचना आहे, जे काही त्याच्यामध्ये मनुष्यबळ आहे ते सुद्धा अद्ययावत असलं पाहिजे. आता आपण पाहतो लोकसंख्येवर आधारित पोलीस स्टेशन्स आहेत, मात्र आज कित्येक पोलीस स्टेशनमध्ये जर पाहिलं तर त्या पोलीस स्टेशन अंतर्गत कित्येक गावांचा समावेश असतो. एका गावाला एक पोलीस कर्मचारी सुद्धा नाही अशा कित्येक ठिकाणच्या तक्रारी असतात किंवा ओरड असते. आणि मग एवढ्या गावाचं संरक्षण किंवा एवढ्या गावातील नागरिकांना तात्काळ मदत मिळवून द्यावी यासाठी मनुष्यबळ नक्कीच कमी पडतं. आणि म्हणून या तिन्ही क्षेत्रामध्ये मनुष्यबळ भरताना अगदी तातडीने त्या गोष्टी करायला पाहिजेत. विषय एवढ्यासाठीच आजचा की आजच मंत्रिमंडळामध्ये एक निर्णय झालेला आहे की महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव झाल्यानंतर 15,000 पोलिसांची भरती होणार आहे आणि ही खरंच तरुणांसाठी, तरुणींसाठी एक गुड न्यूज म्हणायला हरकत नाही, कारण मागच्या कित्येक वर्षांपासून, महिन्यांपासून कित्येक तरुण तरुणी पोलिसामध्ये भरती होण्यासाठी, या संरक्षण दलामध्ये जाण्यासाठी मेहनत घेत आहेत, अभ्यास करतायत, शारीरिक मानसिक तयारी करतायत. मात्र मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये पोलीस भरती झालेली नव्हती, झाली तीही थोडी जरा कमी प्रमाणात होती आणि मग त्याचा थेट परिणाम संरक्षणावर येतो, रोजगारावर येतो आणि भीतीवरही येतो. आणि म्हणून आता सरकारने हा जो निर्णय घेतलेला आहे, 15,000 पोलिसांची भरती होणार, त्यामुळे अनेक जे तरुण तरुणी आहेत, जे मागच्या कित्येक महिन्यांपासून, वर्षांपासून तयारी करत आहेत, त्यांच्यासाठी ही अगदी सकारात्मक गोष्ट आहे आणि हे व्हायलाच पाहिजे, कारण संरक्षणामध्ये जे जवळचे असतात ते पोलीसच असतात. अनेक गावामध्ये अन्याय, अत्याचार अशा गोष्टी वारंवार वाढत चाललेल्या आहेत आणि त्याच्यावर जर कुणाची जरब बसवायची असेल तर ते पोलीस बसवू शकतात. मात्र संरक्षणामध्ये, इतर गोष्टीच्या संरक्षणामध्ये काही पोलीस कर्मचारी अडकतात, वेगवेगळे काही सरकारी कामामध्ये अडकतात. म्हणून जे काही सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना वेळेवर पोलिसांची मदत मिळू शकत नाही आणि ती केवळ यासाठी मिळत नाही की मनुष्यबळ, पोलीस कर्मचाऱ्यांची संख्या अतिशय कमी आहे. आणि मग आता 15,000 ज्यावेळेस पोलीस कर्मचारी भरल्या जाणार अशी मंत्रिमंडळामध्ये निर्णय झाला, त्यासंबंधी ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत, बिंदू नामावली असेल, जी रिक्त जागांचा तपशील असेल, या गोष्टींची सुद्धा तयारी सुरू झालेली आहे. आणि म्हणून जे तरुण तरुणी तयारी करत आहेत त्यांनीही ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि अगदी कठोर मेहनत घेऊन परिश्रम करून या तयारीला आता आपल्याला म्हणजे तयारी करायची आहे आणि या भरतीला आपल्याला सामोरं जायचं आहे. या उद्देशाने आपण ही आपलं आता मेहनत खरं तर वाढवणं गरजेचं आहे.
कारण ज्यावेळेस संरक्षण दलामध्ये भरती होते त्यावेळेस शारीरिक आणि मानसिक ही तपासणी प्रामुख्याने होते आणि म्हणून केवळ अभ्यासच असून चालत नाही, तर आपलं शरीरही त्या दृष्टीने त्या अगदी स्केलमध्ये बसणारं असावं. आणि म्हणून आपली उंची किती आहे, आपलं वजन किती असावं, या संबंधीच्या गोष्टी सर्व तयारी करणं गरजेचं आहे. आणि काही दिवसामध्येच गणेशोत्सव संपल्यानंतर भरतीला सुरुवात होणार आहे. यासाठी आपल्याला खरं तर शुभेच्छा आणि ही सकारात्मक गोष्ट राज्यासाठी सुद्धा एक पुढे घेऊन जाणारी आहे. पोलीस दलावरील का म्हणजे ताण जो आहे तो नक्कीच कमी व्हायला मदत होणार आहे. आजच्या पुरतं एवढंच. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लागलीच सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करायलाही विसरू नका आणि पाहत रहा Sakriynews.